पुण्यामध्ये डॉक्टर अब्दुल कलाम सांस्कृतिक भवन या ठिकाणी सम्राट अशोक सेनेचा शिलाई मशीन वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमात प्रमुख पाहुणे राज्यसभा खासदार चंद्रकांत हंडोरे यांच्या हस्ते या शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. सम्राट अशोक सेनेचे संस्थापक विनोद चव्हाण, त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी फार कमी वेळेमध्ये या कार्यक्रमाचे नियोजन केले आणि हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे घडवून आणला. त्याबद्दल खासदार चंद्रकांत हंडोरे यांनी शुभेच्छा देऊन आभार व्यक्त केले.
वेगळेपणाचा भास झाला. विधानसभेच्या मध्य प्रदेशच्या निवडणुका होत्या त्यावेळेसचे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज चौहान यांनी लाडली बहिणा नावाची योजना त्या ठिकाणी अंमलात आणली आणि आता त्याचाच किस्सा गिरवत या ठिकाणी महाराष्ट्र शासन लाडकी बहीण या नावाखाली स्कीम करत आहे. मला वाटलं हा त्याचाच एक भाग आहे, म्हणून मी विनोद चव्हाण यांना म्हटलं, या मुख्यमंत्र्याला भेटून या मशनी बिशनी आणलं नाही ना तू? आणि आम्ही म्हटलं काँग्रेसवाले, ही शिवसेनेची योजना आहे, भाजपाची योजना आहे, भाजपाची योजना आणि काँग्रेसवाले उद्घाटन करतायत. नाही हंडोरे साहेब, मी मनापासून त्यांना धन्यवाद यासाठी देतोय, ते माझ्याकडे पाच दिवसापूर्वी आले होते मुंबईला आणि मला सांगितलं, हंडोरे साहेब मी शिवाय मशीन वाटप करण्याचा प्रोग्राम घेणार आहे, तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये सोळा तारखेला यायला पाहिजे. मी म्हटलं येतो. त्यामुळे उद्या परवा मी दिल्लीला चाललोय, पार्लमेंट लवकर सुरू होते त्यामुळे दिल्लीत जावं लागतं. त्यांनी काय करावं, खिशात जेवढे पैसे होते तेवढे पैसे त्यांनी मशीनचा जो वरचा गट्टू असतो ना, पंजाबला गेले आणि पंजाबच्या व्यापाऱ्याकडून त्यांनी जवळजवळ दोनशे गट्टू ना दोनशे गट्टू विकत आणले. आणि ही जी खालची मशीन दिसते ही मशीन नागपूरच्या व्यापाऱ्यांना ऑर्डर देऊन त्यांना पैसे देऊन त्यांनी विकत घेतली. म्हणजे किती मोठ्या मनाचा माणूस आहे, म्हणजे स्वतःच्या खिशातले पैसे टाकून कुठं पंजाब कुठं नागपूर आणि घेणारे सगळे पुणेकर. तुम्ही त्यांची मेहनत लक्षात ठेवा, उगाच त्या मशीनचा हेळसांडपणा करू नका, नाहीतर त्यांच्या सगळ्या केलेल्या कामावर पाणी पडेल. आलं का लक्षात तुमच्या? तर त्यांची केवढी मेहनत आहे यामध्ये. स्वतःच्या खिशातले पैसे घालून पंजाबला गेले, नागपूरला गेले आणि तिकडे येऊन इथं अजून मी आता येताना बघितलं की मशीनची सगळी सेटअप फिटिंगच चालू आहे खाली.
या कोरेगाव पार्क परिसरामध्ये मौलाना अब्दुल कलाम आझाद हॉलमध्ये आमचं लाडकी ताई उपक्रमाअंतर्गत सम्राट अशोक सेनेच्या वतीने गरीब व गरजू महिलांना मोफत शिलाई मशीन वाटप करण्याचा उपक्रम चालू आहे. तर या उपक्रमाअंतर्गत आम्ही जवळपास आज तागायत एकशे पाच महिलांना शिलाई मशीन वाटप केलेलं आहे. आणि तसेच आज दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय खासदार चंद्रकांतजी हांडोरे साहेब यांच्या उपस्थितीत तसेच दीप्तीताई चौधरी यांच्या उपस्थितीत दोनशे मशीन शिलाई वाटप करणार आहोत. आणि संघटनेचा यापुढे मानस आहे की येणाऱ्या पुढील काळामध्ये स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी ज्या महिलांना अत्यंत महागाईच्या आणि बेरोजगारीतून जावं लागतंय, त्यांच्यासाठी आम्ही रोजगार निर्माण करण्याकरिता शिलाई मशीनचं वाटप करून त्यांना प्रशिक्षण देऊन त्यांना कामा हाताला काम देखील देणार आहोत. तरी देखील मी या आपल्या माध्यमाच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वांनी पुढे येऊन गरजू व गरीब महिलांना नक्कीच मदत करावी व संघटनेला सहकार्य करावे.